तर शेतकऱ्याला लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही जी माहिती देत होता ती जी बारीक सारीक, तर ती माहिती तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या मार्फत पण देणार आहेत की नाही असं शेतकऱ्यांना प्रश्न आहे.
कसं आहे सर, आता बारीक सारीक माहिती म्हणजे ते पांचटपणा झालाय सरळ सरळ म्हणायचं, कारण की माझ्या व्यक्तिमनात ती इन्फॉर्मेशन होती, पण आता ती माहिती द्यायची म्हटलं, प्रत्येक तालुक्याची प्रत्येक जिल्ह्याची द्यायची म्हटलं तर परत व्हिडिओची लेंथ वाढणार.
हो हो.
तर व्हिडिओची लेंथ वाढू नये त्यासाठी हा थोडक्यात अंदाज आपण कायम ठेवणार आहे.
हम्म,
अंदाजामध्ये तीच सत्यता असणार आहे, तोच प्रामाणिकपणा असणार आहे आणि तेच इन्फॉर्मेशन असणार आहे, पण ते विभागानुसार असणार आहे.
हम्म,
काही जिल्ह्यांचीही नावं जिथे जिकडनं आपल्याला प्रतिसाद चांगला आहे त्या विभागानुसार तो अंदाज देण्यात येईल.
हम्म, हम्म. सर मग आज 4 ऑक्टोबरचा हवामान अंदाज कसा राहील आमच्या चॅनलवरती तुम्ही देऊ शकता का?
नक्कीच अंदाज तर आपण पूर्णपणे देणार आहोत.
हम्म,
विशेष म्हणजे थोडक्यात असं सांगेल की उद्या मराठवाड्यातल्या जे काही जिल्हे मोडतायत, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर जिल्हा असेल, बीड धाराशिव पट्टा असेल आणि जालना छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना एक विनंती असेल, गरमीची लेवल हाय लेवलवरती गेलेली आहे, त्यामुळे सर्वांनी उद्या 3:30च्या सुमारास विशेष करून दक्षिण मराठवाडा जो भाग आहे, लातूर, नांदेड, परभणी परिसर, बीड परिसर, हिंगोलीचा पण अर्धा भाग जो काही नांदेड साईडला येतो आणि यवतमाळ साईडला येतोय, त्यानंतर जालन्यातल्या सर्व तालुक्यांनी, त्यामध्ये भोकरदनची जरी कमी अधिक प्रमाणात असली पण इकडे घनसावंगी अंबड पट्टा जो आहे यांनी उद्या 3:30च्या आणि 4च्या सुमारास सोयाबीन झाकण्याचं काम पूर्ण ठेवावं, कारण की वातावरण ही 20% ते 25% ही कॅपॅसिटी, क्लाउड कव्हरिंग कॅपॅसिटी असल्यामुळे यामध्ये शेतकऱ्यांना सतर्क राहायचं आहे.
हम्म, हम्म,
वातावरण ह्युमिडिटीचं आहे, कोरड्या धुळीचं आहे, त्यामुळे याच्यामधून कोणत्याही क्षणी काही दोन चार गावाला पाऊस होत राहील.
हम्म,
जरी तुमच्या गावाला तो उद्याचा पाऊस नाही पडला पण तुमची सतर्कता कायम आहे, कारण की पाऊस गाव बदलून दिशा बदलून, आता तुम्हालाही माहिती आहे आमच्याकडे काल पाऊस झालाय, आज दोन गाव सोडून तो त्या सोडलेल्या भागांना पडलाय, असं त्याचं ट्रान्सफरिंग होणार आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांनी याच्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे.
एक प्रश्न होता आमच्या कृषी कॉर्नर मार्फत की सर तुमचा जो शब्द आहे जो ह्युमिडिटी ऑक्टोबरमध्ये ह्युमिडिटीचं प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर असं भरपूर न्यूज चॅनलवरती किंवा बातम्याच्या चॅनलवरती आम्ही हा शब्द आज काल ऐकले आहे. तुम्ही मागच्या कॉलच्या रेकॉर्डिंग मार्फत बी सांगितला होता, सप्टेंबरमध्ये पण सांगितला होता हा शब्द.
नक्कीच. कसं आहे सर, मान्सून पूर्णपणे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ह्या उन्हाच्या झळा आणि त्या गोष्टी जाणवणारच आहेत. विशेष म्हणजे यामागचं पार्श्वभूमी काय आहे, अजूनही परतीचे वारे निघलेले आहेत. त्यांना मी पहिलेही सांगितले की अडथळे येत असतात, अडथळे आलेले आहेत, मान्सून रखडलेला आहे आणि ज्यावेळेस पूर्णपणे परतीचे वारे महाराष्ट्रात निघून जाईल त्यावेळेस थंडीच्या लाटा येत राहतील आणि यंदाची जी थंडी आहे ती किचकट आहे, कुठल्या विभागाला कशी राहील पुढील माध्यमातून तुमच्या चॅनलवरती ते अपडेट देत राहू.
हम्म, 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 हम्म,
आणि विशेष म्हणजे जो आपला इन्फॉर्मेटिव्ह कार्यक्रम होता त्याबद्दल काही शेतकऱ्यांचे गैरसमज आहेत, अंदाज बंद नाहीये, लाईव्ह कार्यक्रम बंद आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर अंदाज बंद नाही पण लाईव्ह कार्यक्रम, म्हणजे अंदाज बंद नाही आणि लाईव्ह कार्यक्रम चालू आहे तुमचा.
लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, पण कुठे चालू आहे? तो इतर राज्यामध्ये चालू आहे, महाराष्ट्र वगळता.
हम्म, हम्म. म्हणजे
आणि याच्या मागचे काही कारण आहेत, काही कमेंट्स सुद्धा याला आपण हसूया. कारण की कसं आहे माहितीये का, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट मी अशा पाहिल्या की तुमच्यामुळे मका पिकांचे भाव पडले, तुमच्यामुळे तूर पिकांचे भाव पडले, तुमच्यामुळे सोयाबीन पिकाचे भाव पडले, असं सातत्याने आरोप असतात.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म,
त्यामुळे जर ह्या अंदाजामुळे जर भाव पडत असेल तर हे नुकसान नकोच, त्यामुळे तो कार्यक्रम इतर राज्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे, तिकडे तो कार्यक्रम असणार आहे.
हम्म,
पण महाराष्ट्रामध्ये थोडक्यामध्ये की आपण उदाहरणार्थ मराठवाड्यामधल्या अमुक अमुक जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार असेल तर शासकीय अंदाजाप्रमाणे तशाच प्रकारे आपले अंदाज आपण देणार आहेत की मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये पाऊस होईल, विजांचा कडकडाट असेल, असं एक उदाहरण दिलं मी तुम्हाला, तशा पद्धतीने ते अंदाज असतील तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. हो.